पाचोरा ग्रामीण पाणी पुरवठा उपविभागीय कार्यालय येथील अभियंता यांची बदली होऊन देखील ते पाचोरा येथील उपविभागीय कार्यालय येथे ठाण मांडून बसल्याने शंकेला कारण निर्माण झाले आहे. सदर अभियंता हे महाराष्ट्र प्राधिकरणाच्या मूळ आस्थापनेच्या ठिकाणी रुजू न होता पाणी पुरवठा विभाग जिल्हा परिषद अंतर्गत उपविभागीय कार्यालय पाचोरा याच ठिकाणी राहण्याचा प्रयत्न करीत आहे. त्यांच्या कार्यकाळात झालेल्या कामांची चौकशी व्हावी तसेच त्यांना मूळ आस्थापनेत परत जावे यासाठी सामाजिक कार्यकर्ते निलेश उबाळे त्याबाबत त्यांनी काय सांगितले ते बघूया.
निलेश नामदेव उबाळे, राहणार भोजे, तालुका पाचोरा. मी पाचोरा येथील ग्रामीण पाणी पुरवठा विभागात काम करीत असलेल्या अनिल भामू चव्हाण अभियंत्याची तक्रार दिली असता सदर तक्रारी संदर्भात मला असे निदर्शन झाले की त्यांची ऑर्डर दोन एम जी पी ते एम जी पी विभागात का चे कर्मचारी असून ते जिल्हा परिषद काम करतायत, परंतु एम जी पी विभागाचे कर्मचारी जर जिल्हा परिषदमध्ये काम करायचं झालं तर एम जी पी ॲक्ट आहे, महाराष्ट्र जीवन प्राधिकरण ॲक्ट एकोणीसशे शहात्तरचे कलम बावीस प्रमाणे राज्य सरकारला जर वाटलं तर ते प्रतिनियुक्ती ही जिल्हा परिषद पाणी पुरवठाकडे वर्ग करू शकतात, परंतु असे कुठलेही आदेश नसताना दोन हजार अठरा साली अनिल भामू चव्हाण यांची बेकायदेशीर बदली तत्कालीन मुख्य अभियंता यांनी जिल्हा परिषदकडे वर्ग केला त्या कर्मचाऱ्यांना, आणि यांनी देखील जिल्हा परिषद पंच ज जिल्हा परिषद jalgaon येथे त्या कर्मचाऱ्याला रुजू करून घेतलेला होता. त्या अनुषंगाने मी माननीय मुख्य सचिव महाराष्ट्र राज्य, विभागीय आयुक्त व आता आता विद्यमान कार्यकारी अभियंता ग्रामीण पाणी पुरवठा jalgaon तथा मुख्य कार्यकारी अधिकारी मिनल करनवाल यांच्याकडे तक्रारी दाखल केली असता सदरील तक्रारीच्या अनुषंगाने कुठलीही योग्य ती चौकशी व योग्य ती कारवाई करण्यात आली नाही. त्या दरम्यान अनिल भामू चव्हाण यांची पुन्हा जिल्हा परिषद कडून त्यांच्या मूळ आस्थापनेकडे त्यांना वर्ग करण्यात आलेला आहे. त्यांच्या बदलीचे आदेश एकोणतीस मे दोन हजार पंचवीस रोजी प्राप्त होऊन देखील मिनल कर करनवाल मॅडम सी ओ त्यांना रिलीव्ह करत नाही आहेत, त्यांना त्यांच्या मूळ आस्थापनेत पाठवत नाही आहे आणि त्यांचे पेमेंट जिल्हा परिषदकडे कडूनच काढण्यात येत आहेत. हे सर्व गैरकृत्य दोन हजार अठरापासून ते आत्तापर्यंत घडत आहे. म्हणून सर्व जबाबदार व्यक्तींच्या विरोधात फौजदारी खटले दाखल करण्यासाठी मी संबंधित पोलीस स्टेशनला फिर्याद देणार असून मी माननीय आमदार महोदय व विभागीय आयुक्त व जिल्हाधिकारी साहेबांना यामध्ये हस्तक्षेप करून संबंधित व्यक्तींवर तात्काळ गुन्हे दाखल करण्यात यावे, अन्यथा मी स्वतः लेखी फिर्याद संबंधित पिंपळ पाचोरा पोलीस स्टेशन येथे दाखल करणार आहे.